आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जनतेच्या आकांक्षा व्यक्त करण्यासाठी आणि राष्ट्रहित जपण्यासाठी संसदेच्या सर्व सदस्यांची सामूहिक भूमिका महत्त्वाची असल्याचं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी समाजमाध्यमावरल्या पोस्टद्वारे म्हटलं आहे. पावसाळी अधिवेशनाचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सर्व पक्षांच्या खासदारांनी सहकार्य करावं असं आवाहन बिर्ला यांनी केलं. सर्वसमावेशक विकास, सामाजिक न्याय आणि आर्थिक विकासासाठी ठोस पावलं उचलण्यासाठी सर्व खासदारांनी रचनात्मक चर्चा आणि संवाद करावा असं ते म्हणाले. हे अधिवेशन अर्थपूर्ण आणि यशस्वी होईल अशी आशा बिर्ला यांनी व्यक्त केली. मुंबईत लोकल रेल्वे गाड्यांमध्ये 2006मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व 12 आरोपींना सबळ पुराव्याअभावी आज विशेष न्यायालयानं निर्दोष मुक्त केलं. या 12पैकी 5 आरोपींना फाशीची शिक्षा तर उर्वरित आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. न्यायालयानं सर्व आरोपींबाबतचा सत्र न्यायालयाचा निकाल रद्द करून त्यांची तातडीनं सुटका करण्याचे आदेश दिले. या घटनेत प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळ आणि आरोपीकडून हस्तगत केलेलं साहित्य तसंच कबुली जबाब या तिन्ही पातळीवर आरोपींविरुद्धचा एकही गुन्हा सिद्ध करण्यात तपास यंत्रणा अपयशी ठरल्याचं न्यायाधीश अनिल किलोर आणि श्याम चांडक यांच्या पीठानं निकालाच्या वेळी स्पष्ट केलं. जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात दाट जंगलात लपलेल्या दहशतवाद्यांचा शोध अभियान सुरक्षा दलानं काल रात्रभर स्थगितीनंतर आज पुन्हा सुरू केला. हिजबुल मुजाहिद्दीन संघटनेचे 2 जण तसंच ज्यांच्यावर 30 लाखांचं बक्षीस आहे असे 2 अतिरेकी अशा चौघांसाठी पोलीस आणि लष्कराची संयुक्त कारवाई सुरू आहे. भारताकडून इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या निर्यातीत या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत 47% वाढ झाली आहे. वाणिज्य मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार या निर्यातीपैकी 60%हून अधिक निर्यात अमेरिकेला झाली. त्यानंतर भारतातून संयुक्त अरब अमिरातीला 8% आणि चीनला 4% इलेक्ट्रॉनिक मालाची निर्यात झाली. याशिवाय भारतातून तयार कपड्यांची निर्यात अमेरिकेला सर्वाधिक झाली आहे. संयुक्त अरब अमिराती, जर्मनी आणि स्पेनला त्या खालोखाल निर्यात झाली. 2006मध्ये माफ करा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 8:42 ऐकता येईल. नमस्कार.